New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जयभीमनगर इचलकरंजी येथे वंचित बहुजन आघाडी शाखेच्या वतीनं श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरात तब्बल शंभर नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत रक्तदानाचे पुण्य कार्य केलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे हातकणंगले तालुका अध्यक्ष जनार्दन गायकवाड, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष वैशालीताई कांबळे, तसेच इचलकरंजी शहराध्यक्ष ॲडव्होकेट महेश कांबळे, इचलकरंजी शहर उपाध्यक्ष तानाजी सोनवणे यांच्या शुभहस्ते पार पडले. कार्यक्रमाचा शुभारंभ शुक्रवार दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता बुद्ध मूर्तीजवळ जय भीमनगर येथे झाला. कार्यक्रमाचे आयोजन जय भीमनगर शाखेच्या वतीनं करण्यात आलं होतं. शाखा संघटक चेतन शिंदे, अध्यक्ष जितेंद्र तपकिरे, उपाध्यक्ष अजित टेकाळे, सचिव सागर चौधरी यांच्यासह शहर कमिटीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रक्तदात्यांना भेटवस्तू वाटप समारंभ देखील यावेळी पार पडला. उत्तम कांबळे, आनंदा चौगले, महादेव कांबळे, चित्तरंजन कांबळे, विकी चाफेकर, सिद्धार्थ वाघमारे, भास्कर कांबळे, सूरज शितोळे, फिरोज शहापुरे, शीतल कांबळे, पवन साबळे, शीतल माने, प्रशिक माने, गणेश कांबळे, सचिन सोळवंडे, दीपक कांबळे, सिद्धांत कांबळे, प्रतीक माने, राहुल कुरणे आदींची उपस्थिती लक्षणीय ठरली. या सामाजिक उपक्रमातून समाजामध्ये रक्तदानाबाबत जनजागृती निर्माण झाली असून वंचित बहुजन आघाडीचा हा उपक्रम समाजहितासाठी आदर्शवत ठरला आहे.